गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो,
देव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. वागर्थ विव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतपितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करू. नरंगल या पुण्यभूमीवरती सुक्षेत्राधिपती वीरभद्र स्वामीचा परिसरामध्ये 11वा रुद्र हनुमान मंदिराच्या कलशारोहण व तसेच ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज माऊली व विठ्ठल रुक्मिणी या भगवंताचा मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण निमित्त आम्हाला आमंत्रित केले होते. काय कारणास्तव डेट चेंज झाल्यामुळं, तुमच्या वेळ आम्ही दुसऱ्याला दिल्यामुळं, कारण तुमचा वेळ मी कोणाला दिला नव्हतो, परंतु दुर्गा माताच्या आरतीच्या वेळेला येऊन माझ्या कानात सांगितले, अप्पा थोडा डेट खालीवरी झालेले आहेत. डेट खालीवरी झाला असला तरी सुद्धा माझा बी वेळ खालीवरी होऊ शकतो म्हणून त्यांना मी म्हटलं. म्हणून त्या वेळेला मी येऊ शकले नाही, कारण कपिलाधार सुक्षेत्राला पदयात्रा जाऊन सगळं तिकडे इकडे व्यवस्था करण्यामध्ये आम्हाला थोडा विलंब झालेले आहे. तरी सुद्धा अत्यंत वाट पाहत तुम्ही या ठिकाणी बसल्या कारणानं मी कॉन्टॅक्ट करत राहिलो व्यंकटरावजी पाटील यांना. आहेत का वाट बघणारे? आप्पा सकाळीपासून तुमच्या वाटमध्ये आम्ही आहेत, यावंच लागते असं म्हणून त्यांनी म्हटलं. जाताना सुद्धा व्यंकटरावजी पाटील प्रतिवर्ष आपला सत्कार करून दिंडीला पाठवून देत असतात आणि डबल करणं, सत्कार करण्याचा संधी व्यंकटरावजी पाटील यांना या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. इथं आल्यानंतरही सुद्धा या ठिकाणी आमचा सत्कार त्यांनी केलेले आहे. तर असं अत्यंत निकट पाटील महाराजांना हुडकून काढतात म्हणून ह्या कार्यकर्त्यांना माहित आहे. तुमचं नाव काय? धनहरी नरहरी पल्लेवाड. तर फार सुंदर बोलत राहतात, कोणाला कुठं बसव त्यांना माहिती आहे, म्हणून वट्ट्यावर असलेल्या लोकांना खाली बसविले. काय गुडघ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे माताजी वर बसले, त्याला खाली बसू देऊ नका, त्यांच्या गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे. तरी अशा प्रकारच्या सुव्यवस्था करण्यामध्ये पल्लेवाड साहेब फार सुंदर या ठिकाणी सेवेमध्ये तत्पर राहतात. असो, आमच्या ही वाट बघणारे अजून TAMLOORमध्ये वाट पाहत आहेत, आमच्या दिंडी अजून मठापर्यंत पोहोचले नाही. तुम्ही बसून आहात म्हणून या ठिकाणी दोन गोष्टी बोलणं आमचं गरज आहे. पूर्ण तृप्ती कधी होणार आहे? आता आता मी येता येता बोललो, भरपूर बी तुम्ही गुरुमाऊलीचा सेवा केला असेल, माऊली दोन गोष्टी बोलत नसेल तर तुम्हाला कुठंतरी असमाधान वाटते, समाधान वाटत नाही. वचनी अमृत झालो मी ये पूर्ण तृप्त, त्या ठिकाणी आता झाला आमचं तृप्ती असं तुम्हाला वाटते. त्याप्रमाणे आज आपल्या या परिसरामध्ये सोमलिंगेश्वर भगवान, वीरभद्रेश्वर भगवान, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्मिणी, हनुमान मंदिर, अजून देवी देवतांच्या मंदिर या ठिकाणी आपल्याला वैभव पाहायला या ठिकाणी या परिसरामध्ये पाहत आहोत. बराच दिवसापासून त्यांचे एक लक्ष होतं, त्यांच्या लक्ष या ठिकाणी पूर्ण झालेले आम्हाला समाधान वाटलं. व तसेच या भूतलावरती या भारतभूमी फार पुण्यभूमी आहे. कशा करता पुण्यभूमी आहे? काय कारण असेल? अनेक देश आहे, 270-75 देश आहे, मेन मेन देश आणि छोटे छोटे सोडून मोठा मोठा देश आहे, श्रीमंत अगर्भ श्रीमंत देश आहे. तरी सुद्धा विशेष भूमी म्हणण्याचं एकमेव कारण आहे, फार पुरातन काळातून आलेले भूमी म्हटलं तर भारत भूमी. फार पुरातन काळातून सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सतयुगाचा सुरुवात कुठं होते म्हटलं तर फक्त भारता भूमीमध्ये सतयुग सुरुवात होते, कुठल्याही भूमीमध्ये सतयुग सुरुवात होत नाही. सतयुग सुरुवात होण्याचं काय कारण आहे म्हटलं, त्या ठिकाणी अनेक देवी देवता अवतार घेत राहतात. लक्ष्मी, सरस्वती, ब्रह्मा, विष्णू, महेशा, अनेक देवी देवता त्या ठिकाणी उत्पन्न सुरू होते. तसं कालो गच्छति धीमताम म्हटल्याप्रमाणे तदनंतर थोडा सतयुग कमजोर होत जाते. त्यावेळे रामाचा अवतार होतो. अनेक अवतारापैकी राम अवतार प्रत्येक युगे युगे धर्मस्थापनार्थम युगे युगे संभवामी युगे युगे, प्रत्येक युगामध्ये धर्माचा स्थापना करण्याकरता, अधर्माचा नाश करण्याकरता देवता जन्म घेत राहतात. त्याप्रमाणे या ठिकाणी देवी देवतांच्या परंपरा कुठं? या भारता भूमीमध्ये. राम अमेरिकामध्ये श्रीमंत आहे म्हणून तिथं जन्म घेतला नाही. जपानमध्ये जन्म घ्यायला होतं, कॅनडामध्ये जन्म घ्यायला होतं, जर्मनमध्ये जन्म घ्यायला होतं, परंतु देवी देवतांच्या अवतार फक्त भारता भूमीमध्ये झालेले आहेत. तर ठीक आहे, हे भारत भूमी विशेषता काय आहे? बरेचसे ठिकाणी आम्ही पाहतो, मी वेगळं, तू वेगळं, ते वेगळं, हे वेगळं, हे वेगळं, हे वेगळं. अभी अभी आपने देखा होगा, खदीरबाई का बेटा यहाँ पे आ चुका था. खदीरबाई बेटा, खदीरबाई बेटा छोटा है, वो खजूरबाई होकर के यहाँ पे आके बैठा है. खदीरबाई का बेटा खजूरबाई यहाँ पे आके बैठा है. खजूर कहाँ मिलेगा? संत का पास ही खजूर मिलेगा, किधर तो नहीं मिलेगा. वडील येऊन घेऊन गेले की मला आनंद वाटला. त्यांनी विचारत होते, नाव काय तुझं, नाव काय तुझं, असं म्हणत. मला ऐकू पडलं खजूरबाई, त्याला ऐकू आला खदीरबाई. हा, आमच्या मठामध्ये बी 4-5 आहेत, हैदरबाई आहे. लक्षात आलं का? तर या ठिकाणी हिंदुस्तान म्हटलं, वेगळे वेगळे जाती आहे, वेगळं वेगळं रंग आहे, वेगळं वेगळं रूप आहे, वेगळं वेगळं आचरण आहे, संपूर्ण वेगळं वेगळं पद्धती आहे. कोणी उभा लावते, कोणी आडवा लावते, कोणी खडी लावते, कोणी गळ्याला लावते, कोणी कानाला लावते, कोणी डोक्याला लावते, वेगळे वेगळे आहेत. परंतु हे आपण हे गाडी आहे, त्याला म्हणतात गाडी आहे की नाही? हे गाडी, गाडी द्या बघू तो बघू, गाडी एक एक पार्ट काढून बघा तुम्ही. गाडी हुडकून काढलं तर गाडी मिळणार, मिळते का गाडी? अशा प्रकारचे हिंदू हा धर्म नाही, हिंदू हा एक प्रकारची गाडी आहे, एक जहाज आहे, एक रेल्वे आहे, एक स्थान आहे हिंदुस्तान. ಹಿಂದೂಸ್ತಾನವು ಎಂದೂ ಮರೆಯದ ಭಾರತ ರತ್ನವು ಜನ್ಮಿಸಲಿ. हिंदुस्तान हे जाती नाही हिंदू, लक्षात घ्या. हे हिंदुस्तान आहे, याच्या नाव ठेवले हिंदू. हिंदू मध्ये येणार कोण कोण आहे? सर्व समाज त्या ठिकाणी येतात. रेल्वेमध्ये कोण कोण बसते? हिंदू बसतात, मुस्लिमान बसतात, जैन बसतात, ईसाई बसतात, शीख बसतात, लिंगायत बसतात, वीरशैव बसतात, हटकार बसतात, कोळी बसतात, मराठा बसतात. बसतात की नाही? त्याचं नाव रेल्वे आहे, ह्याचं नाव हिंदुस्तान आहे. हे कोणी स्थापना केले नाही, गाडी म्हणून नाव ठेवलं. गाडी मधला एक चाक बाजूला काढा, खुनी बाजूला काढा, हे वरी ठेवतात बघा त्या बैलावरती, झू वेगळा काढा, बैल वेगळा काढा, झू वेगळा काढा, रस्सी वेगळा काढा, पाळणा वेगळा काढा, गाडी आणून द्या. कुठे कुठे गेले गाडी?
गाडी नाहीच मुळीच. तसं मूळ मुद्दा गाडी म्हणून नाव ठेवलो. त्याप्रमाणे आपल्या या नरंगल या गावी अनेक जाती, अनेक पंथ, अनेक मत या ठिकाणी असताना सुद्धा सगळं एकत्रित येतो, आनंद या ठिकाणी व्यक्त करतो. एक एक विचारधारा, एक एक व्यक्ती, ज्ञानेश्वर माऊली जवळ जे विचार आहे ते तुकाराम महाराज जवळ कधी कधी पाहायला मिळते. त्यांच्या एक विचारधारा वेगळा आहे, त्यांच्या एक विचारधारा वेगळा आहे. हनुमानजीचा विचार वेगळा धारा आहे, रामजीचा वेगळा आहे, मन्मथ माऊलीचं वेगळं आहे. वेगळं वेगळं असून सुद्धा जाऊन पोहोचते कुठं? नरंगाला एकच रस्ता आहे का? मधून बी हिप्परगी मार्ग जाते इकडं देगलूरला. आता आम्ही हायवे पकडून आणलो, इकडून सावरगावहून येते, इकडे नरंगलहून येते, अजून आडवा आडवा रस्ता बी आहे. जायचं कुठं? फक्त आम्हाला नरंगलला जायचंय. तसं आम्हाला जायचंय कुठं? दाखविणारे कोण आहे? तुकोबाराय दाखविणार आहे, ज्ञानेश्वर माऊली दाखविणार आहे, अक्कमादेवी दाखवणार आहे, मीराबाई दाखवणार आहे, जनाबाई दाखवणार आहे, मुक्ताबाई दाखवणार आहेत. कितीतरी संत. लक्ष काय आहे त्यांच्या? फक्त तुम्हाला देवाचा बेट घालविण्याचा एकमेव त्यांच्या उपाय असतो. म्हणून या ठिकाणी साह्य बहु एकमेका भजो कैलासनायका म्हटलं प्रमाण अनेक धर्माचे लोक एकत्रित येऊन हे वैभव उभा केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आपले पल्लेवाड साहेब म्हटलं, आमच्या भागातील आमचा श्रद्धास्थान म्हटले, आमचं नाव ठेवले, आमच्या भागातील आमचा श्रद्धास्थान गुरुमाऊली. बघा, मला मुस्लिम समाज तेवढाच मान देतात, मराठा बी तेवढाच मान देतात, लमाणी सुद्धा तेवढाच मान देतात. कुठल्याही समाजाचा व्यक्तीला तुम्ही विचारा, तमलूरचे आप्पा कोण आहे म्हटलं, आमचे म्हणतात. तमलूरचे महाराज कोण? आमचा महाराज. मी मुसलमान आहे का? नाही. मी मराठा आहे का? नाही. तरी सुद्धा आमचं म्हणण्याचं कारण मी त्यांच्या आहे म्हणून मला त्यांना आमचं म्हणतात. हे भाव जागृत करण्यासाठी सहज होत नाही. या रे या रे लहान थोर, सर्वांसाठी दरवाजा खुला आहे. सर्वांना तेवढंच आपण मान मर्यादा ठेवतो, सर्वांनाच तेवढंच प्रेमानं बोलतो. तसं संत ते अक्षयी समदृष्टीने न्याहाळी, अशा प्रकारच्या दृष्टी संतांचा असतात. म्हणून त्या संतांचा सन्मान म्हणजे आपल्या ग्रामाचा वैभव आहे, आमच्या गावाचा वैभव आहे. त्यासाठी काही दिवसापूर्वी मला विचारले, आपण हे कसं करू, ते कसं करू, हे उलटा थिलटा का असं बी कसं तसं काही ठेवले. ज्यावेळी अज्ञानी वशीभूत हो करके तसं ठेवलेले आहेत, तरी सुद्धा वेळाच्या अभावी तुम्हाला ते करू शकला नाही. ज्यावेळी आपल्याला कळतं हे गोष्टी असं आहे, ज्यावेळी सुधार करून घ्यायचं राहते. न कळणारा व्यक्ती ठेवून टाकलं, कळणारा व्यक्ती त्याला शिदा करायचं. तर जे वेळाच्या अनुषंगानं हे सुद्धा आपण व्यवस्था करू. तर एक कामधेनू काला गाई या ठिकाणी आप्पा सद्गुरू बसवलिंग शिवाचार्य गुरुमौली असताना ते गाय शिवाधीन झाले होते. त्यावेळेला आप्पा कसं करायचं कसं करायचं, गावचा कामधेनू आहे, गावात सोडलेले गाय आहे, कामधेनू आहे, ते बी पूज्यमान आहे. परवा मी प्रवचन मध्ये बोललो, सर्व गाय कामधेनू होऊ शकत नाही, सर्व झाड कल्पवृक्ष होऊ शकत नाही. हे बघा, कापून टाकला तरी सुद्धा निघून टाकले, वरून वरी उठले. लक्षात आलं का? सगळं झाड कापल्यानंतर ते निघणं अवघड होते, तरी सुद्धा गेलेले झाड अजून मळकं फुटलं या ठिकाणी. या पिंपळाच्या एवढं महत्वाचा औषध बरेचसे वृक्षांमध्ये एक अग्रस्थान हे पिंपळाचे वृक्ष आहे. ज्यांच्या किडनी फेल असेल, क्रिएटिन वाढला असेल किंवा शुगर प्रॉब्लेम असेल तर हे 3 पानं घ्यायचं आणि 10 पानं कडुनिंबाचे पानं घ्यायचं, त्याला मिक्सर करायचं, मिक्सर करून प्यायचं. त्याचा शुगर कंट्रोल होते, बीपी कंट्रोल होते, क्रिएटिन डायलिसिस होत असलं तरी सुद्धा त्याच्या लेवलमध्ये येते, क्रिएटिन कमी होऊन जाते. मग एवढं महत्वाचं औषध त्याला म्हणतात कल्पवृक्ष. लक्षात आलं? आम्हाला आरोग्य देणारा माता म्हणजे कल्पवृक्ष आहे. त्याकरता या ठिकाणी अनेक वनस्पती, अनेक देवदेवता आहे. त्याप्रमाणे आपल्या कामधेनूसारखा एक माता गोमाता या ठिकाणी गुरुमाऊली सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांच्या समाधी केले होते. आप्पा कसं करूत म्हणून पल्लेवाड मला म्हटले होते. तर जाता जाता नंदीचं दर्शन, गाईचं दर्शन आणि कासवचं दर्शन करत करत आपण गेल्यानंतर आमचा भला होते. आमच्या भलासाठी आम्ही मंदिर केलो, तकलीफ होण्यासाठी मंदिर नाही. म्हणून येणाऱ्या भक्तांचा दुःख दूर व्हावा म्हणून हे आपल्या सर्वांचा हेतू आहे, म्हणून मंदिराचं निर्माण करू. लक्षात आलं का? भाव तिथं देव आहे, दगडाचा देव कशाला होऊ शकते? परंतु आमचा भाव आम्ही दगडाला देव करतो, देव करणारा तुम्ही आहात. अशा प्रकारचा जो सद्बुद्धी भगवंत तुम्हाला कृपा केले म्हणून आज मला येण्याची थोडा विलंब झाला तरी सुद्धा अत्यंत वाट पाहत असल्यामुळं तुम्ही या ठिकाणी बसून आहात म्हणून माझं लक्षात आलं. आणि तेवढंच श्रद्धेयुक्त भावयुक्त आपल्या गणपती उत्सव असो, दुर्गा उत्सव असतो, वीरभद्राचा असो, आणि या कार्यक्रमाच्या निमित्त मी प्रतिवर्ष या ठिकाणी सहभागी होत असतो. त्याप्रमाणे तुमच्या वेळानुसार मी या ठिकाणी आलेले आहे. तर इथं येणाऱ्या सर्व मातांचं आणि तुमचं सगळ्यांचं मनोकामना तुकोबाराया, ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठल रुक्मिणी, अजून आपले हनुमानजी, अजून त्याच्या बाजूला विघ्नेश्वर, लई हुशार लोक तुम्ही, सगळ्याकडून एक एक काम करून घेण्यासाठी सगळं देवाला बसवून टाकलं. हा, मग एक देव बसला तर सगळ्या गोष्टी मिळत नाही, म्हणून सर्व देवाला या ठिकाणी बसवून टाकलात आणि सर्व देवतांच्या आशीर्वाद तुम्हाला लाभो एवढा अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व कार्यकर्त्यांचा सुद्धा या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करू, कारण एवढं वेळ झाला तरी दिवस निघाल्यापासून दिवस मावळेपर्यंत तुम्ही वाट पाहलात आणि 84 वर्ष त्यांनी वाट पाहिले शबरी, परंतु आम्हाला 12 तास वाट बघण्यामध्ये काय मोठी गोष्ट आहे. तसं तुम्ही वाट कलियुगामध्ये सहनशीलता नाही तरी सुद्धा तुम्ही नरंगलच्या भक्तांनी एवढा सहनशीलता बाळगून आम्हाला या ठिकाणी बोलावून सत्कार केला, तर त्याबद्दल गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो. सांब जय नमः पार्वते हर हर.
गुरु भक्ता लागी माय, आपण आमची माय आहात, आई आहात आणि या परिसराची आपण माय आहात. आपला आशीर्वाद असेल, आपली कृपादृष्टी असेल तर आम्हाला काही कमी पडणार नाही. महाराज एकच सांगतो, तो देव मंदिरात बसलेला आहे, तो आम्हाला मिळेल किंवा नाही आम्हाला सांगता येत नाही, पण आमचं भाग्य आहे की आपल्यासारखे गुरु महाराज आम्हाला भेटले आहेत. त्याच्यापेक्षा भाग्य कोणतं गेलं? टाळी वाजवून सगळे सांगतो. मी एकदा जोरात म्हणेल, गुरु शिवाचार्य महाराज की, तुम्ही जय म्हणा जोरात.
आरती लावा.
सर्वांनी पाठीमागे म्हणायचं आहे, गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की, गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की, गुरु शिवानंद शिवाचार्य महाराज की. महाराज असाच आपला आशीर्वाद असेल अशी आपला विनंती करतो. आता सगळ्यांनी दर्शन घ्यायचं आहे.
आरती.
काय करशील?
आकार वस्तू तैसे आकारारी, सर्वांगी व्यापका माझे सद्गुरु मावरी. श्वासानी वात कोठड्या काया निर्मिली, नऊ दरवाजे खिडकी अंत मूर्ती बसविली. सप्त सागराचा वेढा कैसा घातला, दास म्हणे बाप माझा कनवाळूवाला. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराया, पाठरी तत्वाच्या ज्योती लाविल्या ध्याना. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरदीपं निराजयामि. हर ओम. यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्यः.